तुम्ही ती गोड, आनंदी, छान वाटणारे क्षण जगतायत, अनुभवतायत. त्यावेळेस तुम्ही फुगा घेतलाय आणि फुगा काय करताय, तोंडाने फुगवताय. आणि आता ह्यानंतर त्या आनंदाचे क्षण किंवा ते तुमच्या मनात असलेल्या भावना तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा दिसत आहेत. आता तुम्ही काय करणार, हळूच तो फुगा या खोलीत सोडून देणार. फुगवलेला फुगा हळूच सोडून देणार आणि तो फुगा सुई करून वाजत वाजत पूर्ण वर्गात फिरतोय छान. आणि त्या फुग्यासोबत तुमचे आनंदाचे क्षण सुद्धा त्या फुग्यातनं बाहेर पडतायत आणि पूर्ण खोलीमध्ये पसरतायत. पूर्ण वर्गामध्ये ते आता काय झालेत, पसरले. त्या आनंदाचे क्षण पूर्ण पसरलेले आहेत. आता तुम्ही हळू डोळे उघडाल, हळू सगळे डोळे उचकायचे. आता उचका पाहू डोळे आता हळूहळू. आणि आता सगळ्यांनी तो क्षण वर्गामध्ये पसरला आहे आणि तुम्ही त्याची आता मजा घेत आहेत. सगळ्या वर्गात ते वातावरण निर्माण झालंय. तुमचा जो आनंदी क्षण होता तो तुम्हाला आता मी तुम्हाला प्रश्न केला होता, बरोबर? काय प्रश्न केला होता की आठवड्यामध्ये तुम्हाला कोणते आनंदाचे क्षण अनुभवले तुम्ही, बरोबर? त्यामुळे तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही डोळे बंद करून सगळे ते अनुभवलं चेकिंगच्या वेळेस, बरोबर? आपण फुग्याची कृती पण घेतली, फुग्यामध्ये तो आपण आनंदाचा क्षण सोडला आणि तो नंतर फुगा वर्गात सोडून दिला, वर्गभरात सगळीकडे आनंद पसरला. मग तुला असा कोणता क्षण आठवतोय आठवड्यापूर्वीचा किंवा आठवड्याभरात झालेला की ज्याच्यामुळे तू आनंद झालतीस?
पप्पांनी
कधी आणले होते?
2 दिवसाआधी.
2 दिवसाआधी कपडे आणले होते, मग तुला आनंद झालती, बरोबर? छान वाटलं तेव्हा तुला? कसं वाटलं? छान वाटलं. ओके.